मनोज जरांगींच्या हातातले विषय संपलेले आहेत मनोज जरांगीला नेहमी चर्चेत राहायला आवडतं आपल्या समोर मीडिया मीडियाशिवाय जगू शकत नाही हा माणूस त्यामुळं मला असं वाटत नाही की धनंजय मुंडे अशा पद्धतीचं काहीतरी कृत्य करतील आता आजपर्यंत आरक्षणाच्या नावानं मधल्या नेत्यांना जरांगींनी डॅमेज करण्याचा प्रयत्न केला आणि आता विषय संपल्यानंतर अशा पद्धतीचं मला वाटतं जरांगीचीच पहिल्यांदा यामध्ये चौकशी झाली पाहिजे पण ज्या पद्धतीने त्यांनी पुरावे दाखल केले कांचन नावाचा जो यांचा पी ए आहे संजय मुंडेंचा त्यांनी ज्या पद्धतीने सुपारी दिली ज्या पद्धतीने ही पुढच्या माहिती दिली या सगळ्या पोलिस गृह ग्रा, विभाग तपास करेल गृह विभाग तपास करेल पोलिसांवर आपण विश्वास ठेवू कारण मी सुद्धा आता बोलतोय तुमच्या समोर मी फक्त एका तुमच्या प्रश्नाला उत्तर देतोय याच्यातून जर काही सत्य वेगळे पुढे येत असेल पोलीस गृह विभाग कारवाई करेल आणि असं कुणावरती जर मनोज जारांगी पाटलांच्या जीवाला धोका असेल तर त्याला संरक्षण देण्याचं काम किंवा कोण असं घडवत असेल तर त्याला शिक्षण देण्याचं काम त्याला शिक्षण देण्याचं काम इथल्या गृह विभागानं करावं अशा पद्धतीने चौकशी काय सगळी चौकशी गृह विभागाला जे हवं वाटतं कारण अशा पद्धतीनं एखाद्या नेतृत्वावर जर असा हल्ला बिल्ला काय करायचा कट रचला जात असेल आणि त्यात काही तथ्य असेल तर चौकशी व्हावी गृह विभागाने करावी पण मला नाही वाटत की असं काही गोष्टी समाजामध्ये अंतर्गत वाद यातनं समोर येतोय असं वाटतं निश्चित वाद वाद समोर येतोय कोण माणसं आहेत ती बघितली पाहिजे आम्हाला माहिती अशी कळते की ते जरांगेचे साथीदार आहेत त्यामुळं कुणाला तरी कुठल्या तरी माणसाला आयुष्यातनं संपवण्याचा प्रयत्न यापूर्वी होऊ नये मीडिया ट्रायल होऊ नये जबाबदारीने आणि ग्रह विभागाला त्याचं काम करू द्यावं ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या